काम होतं, परंतु त्या काळात देखील त्यांना खूप अडचणीला सामना करावा लागला. काही लोकांनी चिखल फेक केली, शेणाचा फेक केलं, हे सगळं केलं, परंतु असं असलं तरी त्यांनी आपलं ध्येय सोडलं नाही, आपलं काम सोडलं नाही, आपल्या ध्येयापासून ते बाजूला हटले नाहीत. ही अशी माणसं, ही दुर्मिळ माणसं आहेत आणि आपण भाग्यवान आहोत की अशा दाम्पत्याचा जन्म महाराष्ट्रात झाला आणि म्हणून महाराष्ट्राची थोर परंपरा आहे. मोठमोठे कर्तृत्ववान युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांसारखे, बाबासाहेबांसारखे, असे शाहू फुले आंबेडकरांसारखे आणि आपल्या महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्यासारखी थोर व्यक्तिमत्व आपल्या या महाराष्ट्रामध्ये घडली. हे आपल्या खऱ्या अर्थाने सगळ्यांचं भाग्य आहे. आणि म्हणून महाराष्ट्र हे पुरोगामी आणि नेहमीच प्रगतशील राज्य राहिलंय. महाराष्ट्रात सामाजिक न्यायाचा पाया घातला गेला आणि म्हणून महात्मा ज्योतिराव फुले, राजर्षी शाहू महाराज आणि महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं कार्य आणि त्यांचा त्याग आणि योगदान त्याच्या पाठीशी आहे. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महात्मा ज्योतिबा फुले यांना आपले गुरु मानत असत. महात्मा ज्योतिराव फुले यांनी बलाढ्य अशा ब्रिटिश साम्राज्याशी टक्कर दिली, त्यांना आव्हान दिलं आणि शेतकरी, कामगार आणि शोषितांचे प्रश्न मांडताना त्यांनी त्या काळातल्या व्यवस्थेवर देखील सडेतोड आसूड ओढण्याचं काम केलं. खऱ्या अर्थाने क्रांतीज्योती सावित्रीबाईंनी क्रांती सूर्य ज्योतिबा फुलेंच्या पुढे जाऊन जोखमीचा मार्ग पत्करला. मोठी रिस्क होती, जोखीम होती, परंतु त्या मागे हटल्या नाही. त्याने स्त्री शिक्षणाच्या माध्यमातून एक नवी पहाट आणली. स्त्रिया जर शिकल्या
नसत्या तर आज काय परिस्थिती असते, आज याची कल्पनाही देखील आपण करू शकत नाही. आणि म्हणून कुटुंबाची प्रमुख स्त्री असते आणि स्त्री शिकते म्हणून पूर्ण कुटुंब पुढे जातं. आणि म्हणून हा विचार सावित्रीबाई फुले यांनी केलेला आहे. मुलगी शिक
शिकली की प्रगती होते, संपूर्ण कुटुंब आणि पर्यायानं समाज शिक्षित होतो. आणि म्हणूनच महाराष्ट्र सामाजिक न्यायाच्या क्षेत्रातही अग्रगण्य राज्य म्हणून ओळखलं जातं. त्यामागे देखील महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी केलेल्या संघर्ष, त्याग आणि योगदान याचंच सगळे श्रेय आहे. आणि म्हणून या दोघांच्या कार्यातून आपल्याला उतराई होता येणार नाही, बिलकुल उतराई होता येणार नाही, परंतु त्यांचा वारसा चालवत आपण एक सामाजिक न्यायाच्या दिशेने पावलं टाकू शकतो. आणि त्याप्रमाणे आपण आपण म्हणजे हे सर्वसामान्यांचं सरकार जे आहे हे आपलं सरकार आहे, सर्वसामान्यांचं सरकार आहे. आणि म्हणून या सर्वसामान्यांच्या सरकारमध्ये सर्व घटकांना न्याय देण्याचं काम आपण करण्याचा प्रयत्न करतोय. आणि म्हणूनच एकीकडे राज्यातले एक पायाभूत सुविधा असतील, रस-, रस्ते असतील, प्रकल्प असतील, मेट्रो असेल, अनेक प्रकल्प असतील, परंतु नुसते रस्ते आणि पूल बांधले म्हणजे विकास होत नाही, तर सामाजिक बांधिलकी देखील जपण्याचं काम आपल्या सरकारने केलेलं आहे. आणि म्हणून संवेदनशीलता दाखवून दुर्बलांना मदत करणं, त्यांचं जीवन आनंदी कसं होईल, सुखी कसं होईल, समाधानी कसं होईल, यासाठी आपलं सरकार प्रयत्न करतंय. आणि खऱ्या अर्थाने महात्मा ज्योतिबा फुले एक उद्योजक होते, त्याने कृषी, औद्योगिक, बांधकाम क्षेत्रातही मोठी कामगिरी केली, हे आपल्या सगळ्यांना सर्वश्रुत आहे. आणि म्हणून त्यांनी दाखवलेल्या मार्गावर, त्यांनी घालून दिलेल्या वाटेवर, त्यांनी घालून दिलेल्या आदर्शावर चालण्याचा प्रयत्न आपण सगळ्यांनी केला पाहिजे. आणि म्हणूनच औद्योगिक पायाभूत सुविधांमुळे मजबूत महाराष्ट्र होतोय. राज्याला आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवण्यातून सामाजिक न्यायाच्या क्षेत्रात देखील चांगलं काम आपलं कर-, सुरू आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, क्रांती ज्योती सावित्रीबाईंनी भगिनींना शिक्षणाची वाट प्रशस्त करून दिली. आपल्या सरकारने आपल्या बहिणी इकडं आहेत, आपल्या बहिणींना देखील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून आपण आर्थिक दिलासा देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणून खरं म्हणजे लेक लाडकी लखपती योजना पण आहे, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना देखील आहे. मुलींना उच्च शिक्षण मोफत मिळालं पाहिजे, डॉक्टर, इंजिनियर, वकील झाली पाहिजे, यासाठी देखील सर्व खर्च सरकारने उचलण्याचा निर्णय घेतलेला आहे. हे देखील महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचीच प्रेरणा आहे. आणि म्हणून हे सरकार सर्वसामान्यांचं आहे. आणि म्हणूनच मी आपल्याला एवढंच सांगतो की महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांचं स्वप्न जे आहे हे सर्वसामान्य माणसाला, गरीब, शोषित, पीडित, दलित या सर्व वर्गाला समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्याचं काम झालं पाहिजे आणि मुलींना शिक्षणामध्ये पुढे आणलं पाहिजे, महिलांना आत्मसन्मान मिळवून दिला पाहिजे, महिलांना आत्मनिर्भर केलं पाहिजे. आदरणीय प्रधानमंत्री महोदयांच्या अनेक योजना आहेत, लखपती दीदी, ड्रोन दीदी, उज्ज्वला योजना, धन जनधन योजना, आणि त्याला आपण आपल्या योजना जोडतोय. भुजबळ साहेब गेले अनेक वर्ष पुण्याचे भिडेवाडा या शाळेच्या संदर्भात सातत्याने पाठपुरावा, कितीतरी वर्ष परंतु जेव्हा आपलं सरकार आलं, सर्वसामान्यांचं सरकार आल्यानंतर आम्ही तात्काळ त्याच्यामध्ये जे जे काही त्रुटी होत्या, अडचणी होत्या, अगदी पार कोर्ट सगळं सगळं झालं आणि आज त्याचा मार्ग मोकळा झाला. तिथं मोठं स्मारक करण्याचं संधी आणि योग आणि आपल्याला मिळतोय, याबद्दल आपलं सरकार आणि आपण सगळेच भाग्यवान आहोत. आणि म्हणून त्यांच्यासाठी जे जे काही करावं तेवढं थोडंच आहे. आणि म्हणून आपण जे काय मगाशी मागणी केलेली, दादांनी केली, देवेंद्रजींनी केली, भुजबळ साहेबांनी केलेली आहे, मुख्यमंत्री आणि आपण एक टीम म्हणून काम करतोय. त्यामुळे तुमचे जो विचार आहे हे विचार एक समाजाला दिशा देणारे, जे महात्मा ज्योतिबा फुले यांनी समाजाला दिशा दिली आणि त्यांच्यासाठी जेवढं आपण करू तेवढं थोडंच आहे. आणि म्हणून यासाठी आपण पूर्ण प्रयत्न करून आपण यासाठी त्यांना एक खऱ्या अर्थाने आजच्या स्मारकाच्या दिवशी मोठ्या प्रमाणावर त्यांना श्रद्धांजली ठरेल अशा प्रकारच्या भावना मी व्यक्त करतो. भुजबळ साहेब, पुन्हा एकदा मी आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. आपली तब्येत आजारी असताना देखील आपण या ठिकाणी जे विचार मांडले आणि आपली जी काय मांडणी पाहिली या व्यासपीठावर पण आणि स्मारक तयार करताना देखील आपलं मनापासून मी खूप खूप अभिनंदन करतो. मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो. सर्वांना मनापासून शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप खूप धन्यवाद साहेब. आणि या ऐतिहासिक अशा कार्यक्रमाची सांगता आता होत आहे. आभार मानण्याकरिता मी सन्माननीय अतिरिक्त आयुक्त स्मिताजी झगडे यांना विनंती करते.
आजच्या तमाम आधुनिक महाराष्ट्र ज्या क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले आणि ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांच्या समाज सुधार सुधारणांमुळे ऋणी राहील अशा महान लोकसुधारकांच्या अर्धाकृती पुतळ्याचे लोकार्पण सोहळ्यामुळे नाशिक भूमी आज पावन झाली. ज्यांच्या उत्तुंग कर्तृत्वामुळे हा सोहळा फुलला, महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचे मनामध्ये स्थान मिळवलेले लाडके बाहू भाऊ महाराष्ट्र राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, तसेच महाराष्ट्र राज्याचे तडफदार कार्यक्षम विकासाची दूरदृष्टी लाभलेले महाराष्ट्र राज्याचे माननीय उपमुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी fadnvis, माननीय अजितदादा पवार या सर्वांचे आभार मानते. सर्व पत्रकार बंधू भगिनी, त्यानंतर अखिल भारतीय समता परिषद आणि सर्व नाशिक शहरातील उपस्थित नागरिक ज्यांच्या पाठबळामुळे हे हा कार्यक्रम शक्य झाला नसता, अशा सर्व नागरिकांचे मी मनापासून आभार मानते. धन्यवाद.
उपस्थित सर्व बांधवांना आणि भगिनींना एक सूचना करण्यात येते की स्मारकाच्या जवळच आता त्या ठिकाणी अप्रतिम आणि भव्य दिव्य स्वरूपाचा एक फायर शो त्या ठिकाणी होणार आहे. सर्वांनी त्या फायर शोचा आस्वाद घ्यावा. दहा मिनिटं तो फायर शो होणार आहे. दहा मिनिटांनी त्या ठिकाणी फायर शो होणार आहे, तेव्हा सर्वांनी त्या फायर शोचा आनंद घ्यावा अशी विनंती करण्यात येत आहे.
खोटे बोलुनिया अज्ञान्या पिडणे, लुटुनिया खाणे भावंडास, विश्वासघाताने मित्रास नाडणे, नव्हेत लक्षणे सज्जनाची. धंदा कलालाचा कुटुंबा पोसणे, मद्यपी करणे मुली मुला, मानवाचा धर्म सत्य खरी नीती, बाकीची कुनीती ज्योती म्हणे. प्रामाणिकपणा ज्याचे असे पोटी, दावितो सचोटी सर्व जना, कृतज्ञ होऊन मानवा सांभाळ, निर्भीकाचे बळ दूधवरी, नम्र होऊनिया रक्षा सौजन्यास, झटा उद्योगास निशिदिनी, मानवाचा धर्म सत्य सर्व नीती, बाकी कुरापती ज्योती म्हणे.
हो. पोटी बाळगून जन्म त्यास दिला, पाठीला पोशिला माऊलीने, सर्वाभूती दया माता सेवेवीन, म्हणे ना सज्जन कोणी त्यास, कुळ अभिमान कधी ना मिरवी, कोणास न दावी अर्थ दंभ अशा मानवास गुणज्ञ म्हणावे, त्या संगे वर्तावे ज्योती म्हणे.
खोटे बोलुनिया अज्ञान्या पिळणे, लुटुनिया खाणे भावंडास, विश्वासघाताने मित्रास नाडणे, नव्हे लक्षणे सज्जनाची. खोटे बोलुनिया अज्ञान्या पिळणे, लुटुनिया खाणे भावंडास.
स्त्री पुरुष सर्व कष्ट करी व्हावे, कुटुंबा पोसावे आनंदाने.